हॅलो फ्रेंड, कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण ठीक असाल. तर तुमचं माझ्या RK ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. तर आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार आणि आज आम्ही निघालो सोमेश्वरवाडीतील सोमेश्वर म्हणजे सोमेश्वर जी पाषाण आहे तिथे एक सोमेश्वरवाडी मंदिर आहे. ते खूप प्रसिद्ध पण आहे आणि खूप छान पण आहे. म्हणजे आता तुम्हाला तर समजेलच पुढे चालल्यानंतर की ते मंदिर किती छान आहे आणि काय काय स्पेशालिस्ट आहे तिथे, स्पेशालिटी, आणि दिसायला पण किती सुंदर आहे आणि मेन जुनं जुनं काम आहे तिथले आणि तिथे यात्रा पण खूप मोठी असते. तर असो, चला मग आज आम्ही छानसे तयार झालो आहे. तसे मी साडीच घालणार होते, पण जाऊ द्या म्हटलं, आपल्याला गाडीवर जायचे. मेन म्हटलं साडीवर म्हणजे रिवा जर सोबत असेल तर आणि मला जर रिवाला गाडीवर घेऊन बसायचं असेल तर मी सहजासहजी ड्रेसच घालते, जे की ज्याला ओढणी वगैरे नसेल असेच प्लाझो सेट. कारण एकदा असा इन्सिडेंट झाला होता की मी असेच सोमेश्वरवाडीला निघाले होते, म्हणजे मोठी महाशिवरात्री जी असते त्या टायमिंगला गेले होते आणि काय झालं आणखी आम्ही तिथे पोहोचणार म्हणजे घरी घरी पोहोचणार यात्रेवरून या मंदिरावरून आल्यानंतर घरी पोहोचणार तेवढ्यात माझा दुपट्टा जे आहे ते माझ्या गाडीमध्ये अडकला होता. आणि आमचं नशीब चांगलं की ती गाडी म्हणजे गॅरेजपाशी म्हणजे सॉरी पार्किंगपाशीच थांबली होती. म्हणजे थांबली की लगेच ते दुपट्टा पूर्ण माझा अडकून गेला आणि गाडी गाडी घसरली आणि रिवा पण माझ्यासोबत होती. त्यामुळं मी तेव्हापासून ठरवलं की रिवासोबत जर असेल तर साडी या दुपट्टा असलेले ड्रेस जे असेल ती मी घालणार नाही, कारण मला ते सांभाळायला खूप अवघड जातं. कारण एकतर आपण रेडी झालेलो असतो, केस मोकळे असतात ते, आणि माझे केस खूप सिल्की आहेत, त्यामुळे ते खूप इचिंग इचिंग करतात, सारखं डोळ्यासमोर येतात, तोंडाला बांधलेलं नसतं, कारण तोच दुपट्टा मी रिवाला झाकलेला असतो. आणि त्यानंतर मी दुपट्टा जे असतो तो पिनअप केलेला असतो आणि सिल्की पण असल्यामुळे तो सारखा सारखा निसटत असतो, मी किती जरी पिनअप वगैरे केलं तरी पण. त्यामुळं मी सहजासहजी ते रिस्कच घेत नाही. आणि असं पण मला ते सांभाळायला खूप टास्क वाटतं, म्हणजे कुठे सांभाळत बसणार ना तेवढं. आणि साडी तर मला खूप असं सफोकेट होतं साडी, म्हणजे मला साडी घालायला खूप आवडते, पण मला जास्त असं सफोकेटिंग वाटतं, जास्त दाट म्हणजे असे अंगाला चिटकून जर कपडे जर वगैरे असतील ना, मला ते जास्त नाही आवडत. लूज लूजमध्ये कम्फर्टेबलच तेच वाटतात. तर आम्ही निघालो सोमेश्वरवाडीला. तसं राहुल सकाळची ड्युटी असल्यामुळे तो कंपनीमध्ये गेलेला, त्यामुळे उशीर झालेला. कारण दरवर्षी मी सकाळी पहाटं 6 वाजता जाते, छानसे असे कशालाच हात न लावता डायरेक्टली आंघोळ करणार. आणि अगोदरच्या रूमला ना खाली बेलाचं झाड होतं, त्यामुळं मला 108 बेल व्हायला भेटायचे. आणि ह्या वेळेस असं पहिल्यांदा झालं आहे की पहिला सोमवार आहे, गेल्या दोन्ही सोमवारी मी 108 बेल वाहिले होते. आणि ह्या सोमवारी मला खूपच असं बेकार फील होते की ह्यावेळेस सोमवारी मला फक्त 2च बेल व्हायला भेटले, तरी पण मी तिथली टोपली घेतली. आणि बेल व्हायचं म्हणलं तर म्हणजे काल विचारलेला बेल 70 रुपयाला ते आज 150 रुपयाला झालं, म्हणजे दुप्पटच. अरे बापरे म्हटलं म्हणजे. आणि राहुल तर गेल्या ह्याच्यावरून म्हणजे असं डायरेक्ट फाटा तोडून आणायचं आणि इकडल्या रूमवर असं काही नाहीच आहे, त्यामुळं म्हटलं जाऊ द्या, आहे त्याच्यामध्येच भागवा. मग मी तिथून टोपली वगैरे घेतली आणि आम्ही निघालो मंदिरामध्ये. मी कशी दिसते नक्की सांगा. आणि गावाकडून इकडं आल्यामुळं गावाकडलं म्हणजे वातावरण मला जरा मानलं, त्यामुळं माझं थोडंसं वजन गेन झालं. आणि ह्या ड्रेसमध्ये असं पण मी थोडी जाडच दिसते असो, आणि काय प्रॉब्लेम नाही, कारण मी सध्या रिवाला फीड करते, त्यामुळे मी वेटवर जास्त लक्ष देत नाही आहे. आणि वेट कमी करणं या वाढवणं हे सगळं माझ्या हातामध्ये आहे, कारण मी योगा करून मी ऑब्वियसली ते मॅनेज करू शकते. आणि सध्या मी रिवाकडेच लक्ष देते, कारण रिवाला कमीत कमी मला 1.5 वर्षापर्यंत तरी फीड करायचं आहे, जेणेकरून ती पण हेल्दी राहील. त्यामुळं मी वेट थोडं थोडं करणार आहे, तर सध्या थोडे हेल्थ इश्यू आहेत, त्यामुळे मी योगाकडे लक्ष देत नाही आहे. थोडंही हेल्थ इश्यू माझे रिकवर झाल्यानंतर मी ऑब्वियसली योगा करण्याकडे लक्ष देईल, कारण मला एक्सरसाइज करणं, योगा करणं खूप आवडतं. हा माझा म्हणजे मॉर्निंगला सकाळी असं पण काही करायचं नसेल तरी मला मॉर्निंगला 6 ते 7 वाजता जाग येतीच येते, भले मी 4 घंटे झोपू या 5 घंटे झोपू. त्यामुळं आणि मला मॉर्निंगचे वर्कआउट या स्टडी असेल या मला मॉर्निंगला स्टडी करणं खूप आवडतं. जास्त करून मी फार्मसीला होते या MPSC करत होते तेव्हा पण, हो मी MPSC करत होते. हे लग्नानंतर म्हणजे जास्त करून लॉकडाऊनमुळं माझं हे सगळं बॅकअप झालं की फार्मसी हा माझा सेकंड ऑप्शन होता, पण मला MPSC जास्त करायचं होतं. बघू थोडं पुढं चान्स भेटला, रिवा थोडंसं मोठी होऊ लागली, जास्त त्रास नाही देऊ लागली तर वळता येईल त्याच गोष्टीकडे डबल, कारण माझं आहे, कारण तो एक माझं मनामध्ये राहिलेली गोष्ट आहे की मी ते प्रिपरेशन करत होते, पण मी त्या गोष्टीपर्यंत गेली नाही. असो आणखीन आवड आहे, जर सिच्युएशन तशी आली आणि काही गोष्टी रिकवर झाल्या, जे की आहेत प्रॉब्लेम सध्या, ते जर रिकवर झाले तर मी त्या गोष्टीकडे आणखीन वळायला सुरू करेल. कारण सध्या एक मी आता आई आहे, मी एक वाईफ आहे आणि या गोष्टी सगळ्या पकडाव्या लागतात, कारण सिच्युएशन खूप बेकार असते कधी कधी की आपल्या काही गोष्टी आपल्याला बॅक करावं लागतात. असो आम्ही मंदिरात गेल्यानंतर तिथून म्हणजे तिथे छोटे छोटे देवं खूप होते, तिथे पण आम्ही सगळ्यांना बेल वगैरे व्हायला आणि ते तिथे काही बेल तेवढं म्हणजे थांबूच देत नव्हते दर्शन घेऊपर्यंत, ते पुढं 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 ढकलतच होते असं. आणि मी राहुलला म्हणत होते, राहुल बघ आपलं टेन्शन मिटलं, <laughs> कारण तिथे साबुदाणाची खिचडी देत होते सगळेजण. मला टेन्शन आलं होतं की एवढ्या ह्याच्यामध्ये कुठे शोधत बसणार, कारण आम्हाला मेडिकल पण ओपन करायचं होतं आणि हॉटेल पण ओपन करायचं होतं. त्यामुळं मग तिथेच मला दिसले, मी खूप खुश झाले, राहुल खिचडी दिसते म्हणून तिथं हसताना दिसले असं खायला.
मग आम्ही खिचडी वगैरे घेतली आणि तिथेच मंदिर, त्या मंदिरामध्ये खूप छान असं बसाय ठिकाण.